नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, पावसाळा जवळ येताच महाराष्ट्र शासनाने गरजू कुटुंबांसाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. पावसाळी रेशन वाटप योजना दोन हजार पंचवीस अंतर्गत जून, जुलै आणि ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तीन महिन्यांचे धान्य आगाऊ स्वरूपात एकत्रितपणे तीस जून पूर्वी देण्यात येणार आहे. ही योजना ग्रामीण भागातील लाभार्थ्यांसाठी उपयुक्त आहे, कारण पावसामुळे वितरणात अडचणी निर्माण होऊ शकतात. राज्य सरकारने हवामानाचा अंदाज लक्षात घेऊन अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत धान्य आगाऊ वाटप करण्याचा निर्णय हा घेतला आहे. हे रेशन अंत्योदय अन्न योजना आणि प्रायोरिटी हाऊस होल्डर्स या लाभार्थ्यांना दिले जाणार आहे. वितरणाचा कालावधी हा जून दोन हजार पंचवीस ते तीस जून दोन हजार पंचवीस असा आहे. रेशन वेळेत मिळावे आणि पावसात गैरसोय टाळावी यासाठी हे रेशन आगाऊ देण्यात आलेले आहे. लाभार्थ्यांची संख्या सुमारे दोन पॉईंट पाच कोटी एवढी आहे. मित्रांनो, शासनाच्या निदर्शनास आले आहे की काही लाभार्थी रेशन घेऊन ते सरळ बाजारात विकत आहे. यामुळे शासनाचा हेतू धोक्यात आला आहे. धान्याचा काळा बाजार मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. काही ठिकाणी रेशन उचलून विक्रीचा व्हिडिओ देखील व्हायरल होत आहे. फक्त लाभार्थीच नाही तर रेशन दुकानदार देखील लाभार्थ्यांचं रेशन उचलून ते स्वतःच्या नावे विकत असल्याचा प्रकार आढळला आहे. धान्य उचलले जात नाही, नोंदी बनवून ठेवण्यात पण वितरण होत नाही. मिळालेलं धान्य खुले बाजारात विकतात. जर एखादा लाभार्थी पकडला गेला की तो आपलं रेशन विकत आहे तर त्याचं रेशन कार्ड हे कायमचं बंद होणार आहे. त्याच्यावर फौजदारी गुन्हा देखील दाखल केला जाणार आहे आणि त्यांच्या अन्य योजना देखील बंद होणार आहेत. शासनाकडे मिळालेल्या तक्रारीनुसार दुकानदार दोषी आढळल्यास परवाना रद्द होईल, गुन्हा दाखल होईल आणि राज्यभर दुकानदारांची पडताळणी सुरू होणार आहे. सर्व जिल्ह्यातील जिल्हा पुरवठा अधिकारी व त्यांच्या पथमा पथकांमार्फत कारवाई ही सुरू झालेली आहे. ई पॉस मशीनद्वारे व्यवहार तपासणी होणार, रेशन कार्डवरून प्रत्यक्ष लाभार्थी तपासण्यात येणार आणि गुप्त चौकशी पथकं नेमण्यात आली आहेत. मित्रांनो, रेशन कार्ड सुरक्षित वापरा. मित्रांनो, आपलं रेशन कार्ड इतरांना देऊ नका. स्मार्ट कार्डची माहिती लपवा आणि रोज रेशन व्यवहार तपासत चला. जर आपल्याला अवैध रेशन विक्री दुकानाचे अपप्रवृत्ती किंवा रेशन न मिळणे या संदर्भात तक्रार नोंदवायची असेल तर तुम्ही अठरा झिरो झिरो बावीस एकोणपन्नास पन्नास या टोल फ्री क्रमांकावरती तुमची तक्रार नोंदवू शकता. पावसाळी रेशन वाटप योजना ही एक कल्याणकारी योजना असली तरी तिचा गैरवापर हा मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. शासनाने यावर कारवाई केली असली तरी सामान्य नागरिकांची जागरूकता ही अत्यंत आवश्यक आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.